हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? आता आली सरस्वती पण ओहळावरती गेले ते. आणि सरस्वतीचे पप्पा तिकडे चिंच तोडतो, चिंच तोडतो तिकडे थोडंसं लाकडासाठी. आणि मी बसले त्या वाटक्यामध्ये थोडंसे असे जास्त होते पण ते कमी झाले. कशी कशी विचारते बघा. सरस्वती, याची भाजी खाणार का?
कशाची?
याची.
दाखव काय आहे ते, काय आहे ते?
पप्पा घेऊन आले. तिकडे तोडून पाडले ते झाड, वरती चढले वाटते. एक खांदा तोडायला सांगितलं त्याला. इकडे बसले. इकडचे खांदा आहे, घरावरती आले ना ते एक खांदा. आणि हे खालचे खालचे आहेत ते लहान लहान. तिकडे वायर पण आहे ना, त्या वायरीला लागते खांद्या म्हणून. बटाटे साफ करून घेते आणि हे थोडेसे आहेत, याची भाजी बनवते बरं. खाली तर खाली, नाही तर नाही. बनवून बघते नंतर. मग ते थोडंसं लाकडं साफ करायला लागते पटसडा. मग सरस्वती, तब्येत पण जाम खराब, काय करणार. याची भाजी बनवू का अंडी बनवू, काय बनवू? अ याची बनवते, नंतर बनवते अंडी.
थांब. एवढे बोंबील घेतले सरस्वतीच्या पप्पाने. अशी साफ करतात, परत सुकवायला लागतील ना. एवढे बोंबील पावसाळा ना.
विष्णू रहता
सरस्वती पण बसले इकडे.
बोंबील.
तिकडे थोडंसं तोडले आणि मांगेली नाली मच्छीवाली, तर मच्छी घेतले बोंबील असे. हे लहान आहेत, ते लहान मोठे. बाराशे रुपये ना, बाराशे रुपयेचे हे बोंबील बघा केवढूस. कुठे चालले? काय झालं? बोंबील साफ करायला इकडे. सरस्वती खाल बघा केवढे पैसे आहेत.
नकली आहेत ते. नकली आहेत बघा.
हम्म. साफ करून घेतात, साफ करून आणि परत सुकत करणार ना, परत सुकत करणार ते. तर इकडे सरस्वतीच्या पप्पा बोंबील साफ करून घेता आणि माझी तब्येत पण नाही बरी. बटाटे वगैरे कापले, सरस्वतीच्या पप्पाने भाजी बनवली, भाजी बनवली आणि इथे बोंबील घेतले ते कापायला लागले. बांब लावले डोक्याला, डोकं पण जाम दुखतं.
मी कापते पण जाम वास येतो यायचं बोंबलाचं. सरस्वतीच्या पप्पा कापतो आणि विला पण एकच आहे ना, म्हणून कापतात. पावसाळ्याला भरून ठेवते पावसाळीसाठी बोंबील. त्याच्यामध्ये परत घेणार ना, परत घेणार. दोन किलो आहेत हे बोंबील, दोन किलो बाराशे रुपये, सहाशे रुपये किलो ना पडले, सहाशे रुपये किलो पडले. तर इथे कापून घेतात. मी बसले थोडा वेळ, आता झोपते. केस पण नाही बांधत, काल केस धुले होते की तेल पण नाही लावले. सरस्वती तेल घेऊन ये. तर झोपले होते थोडी, झोपले आणि उठले परत. सरस्वतीच्या पप्पाला गमेला साईडला काढ सरस्वती. सरस्वतीच्या पप्पाला बोंबील साफ नाही झाले अजूनपर्यंत, अख्खा दिवस लागेल त्याला साफ करायला. काम जाम निघते, थोडं हे काम थोडं ते काम असे. तर मी झोपेला तर उठले, थोडंसं आता भात बनवते. बाय घमेला पुसना नाही दे पप्पाला बोंबील ठेवायसाठी. <laughs> तर तोंड पण जाम बेकार पडले. तर भाजी भाजी जाम हलवते, आवाज येतो. गॅस बंद कर बाई, गॅस बंद करायला सांगला तर जान भाजी हलवून बघते. सरस्वती आले बघा. सरस्वतीच्या पप्पाने भाजी बनवली, मी बटाटे कापून दिले, मी नाही बनवले. तर आता थोडंसं भात बनवते मी. तुला कधीच गॅस बंद करायला सांगला ना?
माझे हाव.
बोलते सरस्वती आत्ता भाजी पेटते, सुकी बनवले म्हणून. तर थोडंसं भात बनवते. Bye bye.